दसरा दिवाळीत बाईक खरेदीचा विचार करताय? ऐंशी हजार रुपयाच्या बजेटमधील टॉप फाईव्ह पर्याय पहा. चला तर मित्रांनो, बघूया. तुम्ही आगामी सणासुदीत तुमच्या स्वप्नातील बाईक खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने नुकतीच तीनशे पन्नास सी सीपर्यंतच्या बाईक्सवर लागणारा जी एस टी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत कमी केला आहे. यामुळे अनेक बाईक्सच्या किमतीत मोठी घट झाली आहे. त्यामुळे थोड्या महाग वाटणाऱ्या गाड्याही आता तुमच्या बजेटच्या किमतीत खरेदी करता येणार आहे. बावीस सप्टेंबरपासून ही जी एस टी कपात लागू झाल्यामुळे या फेस्टिव्ह सीझनमध्ये बाईक खरेदी करणे तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचे ठरू शकते. यातून तुमची हजारो रुपयांची बचत होऊ शकते. आज आपण ऐंशी हजार रुपयांपर्यंतच्या बजेटमधील पाच सर्वोत्तम बाईक्स पाहणार आहोत, ज्या जी एस टी कपातींमुळे आणखी परवडणाऱ्या झाल्या आहेत. ऐंशी हजार रुपयापर्यंतच्या बजेटमधील top five bikes. Number one, Hero Splendor Plus. Hero Splendor Plus ही भारतातील सर्वाधिक लोकप्रिय बाईकपैकी एक. जी एस टी कपात सुमारे साठ टक्के ची कपात झाली आहे. नवीन किंमत त्र्याहत्तर हजार नऊशे दोन रुपयापासून एक्स शोरूम पर्यंत. बजाज प्लॅटिना एकशे दहा उत्तम मायलेज आणि परवडणारी बाईक म्हणून ओळखली जाते. जी एस टी कपात सुमारे सहा हजार रुपयांची घट झाली आहे. नवीन किंमत एकोणसत्तर हजार हजार दोनशे त्र्याऐंशी रुपयांपासून. होंडा शाईन हंड्रेड नवीन पर्याय. हंड्रेड सी सी सेगमेंटमधील एक मजबूत आणि किफायतशीर बाईक. जी एस टी कपात जवळपास सहा हजार रुपयांची कपात झाली आहे. नवीन किंमत त्रेसष्ट हजार एकशे नव्वद रुपयापासून. Hero Passion Plus Pro stylish design आणि चांगल्या परफॉर्मन्ससाठी ओळखली जाते. नवीन किंमत त्र्याहत्तर हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयापासून. ऑन रोड किंमत ऐंशी हजार रुपयांच्या थोडी वर जाऊ शकते, तरीही हा एक चांगला पर्याय आहे. बजाज सिटी एकशे दहा एक्स ग्रामीण भागासाठी एक उत्तम आणि टिकाऊ बाईक म्हणून पसंत केली जाते. नवीन किंमत सदुसष्ट हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपयांपासून. तर मित्रांनो, एक छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची आवडती बाईक ही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.